नमस्कार, मी chetan sawant. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या आजूबाजूला अनेक सामाजिक कार्यकर्ते असतात, ते अ, त्यांची निष्ठेने कामं करत असतात, परंतु असे काही सामाजिक कार्यकर्ते असतात किंवा असे काही अ, समाजसेवक ज्यांना म्हणून आपण संबोधतो की ते त्यांच्या कामाची छाप संपूर्ण समाजामध्ये ठेवतात आणि एक समाजाला एक नवीन आदर्श घालून देतात. तर असंच एक sangli जिल्ह्यातील kadegaon तालुक्यातील shivajinagar ह्या गावातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत pramod mandve. अ, ते एक त्यांचं एक मागच्या सहा सात वर्षांपासून सामाजिक अ, काम करत आहेत. त्यांनी एक shivshakti सोशल फाउंडेशन नावाची एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मागच्या सहा सात वर्षांपासून ते अनेक विंग्समध्ये काम करतात. सामाजिक असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, प्रबोधनात्मक असेल, ह्या सगळ्या अ, आघाड्यांवरती ते त्यांचं सामाजिक काम करतायत. तर आज आपण स्पेशल गोष्टच्या माध्यमातून त्यांची जी ही सगळी सामाजिक कामं आहेत, त्यांचा जो प्रवास आहे आणि ह्या प्रवासादरम्यान जो संघर्ष असेल किंवा आलेल्या अडचणी असतील, हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा जो एपिसोड आहे तो शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा.
आज जे दिवस बघतोय ते प्रमोद भाऊंच्यामुळेच बघतोय आणि अक्षरशः त्यांनी मला दुकान टाकायला खूप मदत केलेली आहे.
येतगावला आम्ही मित्रा काही मित्रांनी आणि आमच्या संस्थेनं मी असं पुढाकार घेऊन एक कोविड सेंटर चालू केलं.
Pramod मांडवेंच्या सारखा कार्यकर्ता गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्यासाठी रात्रंदिवस झटत आहे.
आमच्या shivajinagar गावामध्ये pramod mandve दादांनी वाचनालयाची सुरुवात केली.
ही करतोय, एक नंबरचं काम करतोय असं म्हणजे आम्हाला वाटतंय.
तुम्ही या जमिनीवरनं मला तडीपार करू शकता, पण लोकांच्या मनातून करू शकत नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे.
तसा pramod हा माणूस फार वेगळा आहे बघा. जे काही जनहिताचं कार्य करतो का नाही, निस्वार्थीपणानं करतो, आपलेपणानं करतो. आणि समाजात बघा असे काही लोक आहेत बघा, चांगल्या माणसाला कधी चांगलं राहून देत नाही, त्याच्यामागे नको त्या गोष्टी लावते. आणि अशा चांगल्या माणसाला बघा नको ती अडचण आणली. मला लई वाईट वाटतं. मी पांडुरंगाला सांगितलं की माझ्या pramod भाऊ लवकरात लवकर आमच्या गावी आहे. pramod भाऊ माझ्याकरता लई मोठा देव आहे बघा, त्याला मी कधी विसरणार नाही. पण काय बघा, कारण आमच्या दोघांमध्ये टाकाटूक केली, असं व्हायला नको होतं. पण आता.
एक दिवस तो येईल बघा, त्याची माझी भेट होईल बघा. असा तो माणूस परत मला आयुष्यात पुण्यात भेटाय. माझं पाहुणं पैस ग तू त्यापेक्षा pramod बाप्पा वेगळाच आहे, फार वेगळा माणूस आहे. आयुष्यात आलेला मला पहिला आणि शेवटचा जी जीवलग असा तो देव म्हणतो मी त्याला. आणि अशा व्यक्तीच्या सान्निध्य मला नेहमी लाभावं साहेब.
shivshakti सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष pramod mandve हे आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी उपस्थित आहे. तुमचं स्पेशल गोष्टमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तुमचा सगळा प्रवास, संघर्ष आणि तुमचे भविष्यातले विजन्स ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण स्पेशल गोष्टमध्ये चर्चा करणार आहोत, हितगुज करणार आहोत. सुरुवातीलाच मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुमची नेमकी कौटुंबिक पार्श्वभूमी कशी होती?
माझं एक शेतकरी कुटुंबच आहे. म्हणजे माझ्या घरात आई वडील आणि एक भाऊ लहान, आणि चुलते आहेत ते एका प्रायव्हेट कंपनीत साताराला कामाला आहेत, ते तिथंच राहतात. आणि आमचा म्हणजे शेतकरी हाच, शेती हाच मुख्य व्यवसाय आहे. शेतीपासूनच आम्ही सगळं काय आर्थिक आणि जे काय शैक्षणिक वगैरे सगळं खर्च आहे ते शेतीपासूनच हे करतो. आणि माझे आई वडील म्हणजे जास्त शिकलेले नाहीत आणि सगळी घरातली जबाबदारी ही तसा सगळ्यात मोठा मी असल्यामुळं माझ्यावर आहे.
आता तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी तुम्ही सांगितली, तुम्ही सामाजिक काम आता मागच्या सात आठ वर्षांपासून करताय, परंतु सामाजिक कार्याकडे तुमच्या आपण येणारच आहोत, परंतु तत्पूर्वी तुमचं म्हणजे शैक्षणिक प्रवास वगैरे कसा होता?
माझ्या घरातले आई वडील जास्त शिकलेले नाहीत, पण माझे आजोबा चांगले शिकलेले होते. आणि एक ठिकाणी ते म्हणजे शिक्षक म्हणून नोकरीला सुद्धा लागलेले, ज्यावेळी सातारा जिल्हा होता आपला, sangli जिल्हा नव्हता, पण परंतु नंतर ज्यावेळी जिल्हा बदली झाला त्यावेळी त्यांना त्या नोकरीवरून काढून टाकलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं आजोबांची माझी इच्छा होती की जास्त शिक्षण घ्यावे, त्यामुळे त्यांनी मला कधी असं शैक्षणिकदृष्ट्या कधी काय कमी पडून दिलं नाही. आणि माझी पण इच्छा पहिल्यापासून म्हणजे काही दिवसानंतर त्यानंतर आमची ज्यावेळी जमीन एम I D सीसाठी संपादित झाली त्याच्यानंतर थोडी आमची आर्थिक परिस्थिती बिघडली.
हम्म, हम्म.
म्हणजे जे काय आमचं शेतीवरती घर चालत होतं ते जमीन गेल्यामुळे थोडं आम्हाला त्याचा सेटबॅक बसला. आणि मग मला खर्च तो पेलवत नव्हता. कसं तरी मी करत म्हणजे घरातली मला मोलमजुरी करून शेती करून जी काही थोडीफार शेती राहिलेली त्यातनं मला माझं भागवत होती. आणि मग माझं विजन असं होतं की त्या टायमाला की आपली परिस्थिती ही बिकट झाली आणि आपण काहीतरी बाहेरच्या देशात जाऊन चांगलं काम करून जास्त पैसे कमवून घरात त्यांनी सुखी ठेवायचं, असं मग एक माझं एक ठरलेलं होतं.
हम्म, हम्म. म्हणजे परदेशात जायचं नियोजन होतं.
हां, परदेशात जायचं आणि तिथं नोकरी करायची, भरपूर पैसे कमवायचे, असा एक माझा साधा एक विजन माझं ठरलेलं होतं माझ्या आयुष्याचं. पण काय पुन्हा ओघाओघानं म्हणजे ज्यावेळी एम I D सीच्या एम I D सीसाठी माझी जमीन गेली आणि मी ज्यावेळी कॉलेजला होतो म्हणजे मी डिप्लोमाला होतो, मी पास नाही झालो डिप्लोमाला, लास्ट इयरला फेल झालो.
हम्म.
आणि त्यावेळी म्हणजे मला पेपरला बसून दिलं नाही लास्ट सेमिस्टरला, त्यामुळे मला ते पैसे फीचे भरले नाहीत, त्यामुळे मला कॉलेजमधनं हाकलून दिलं. आणि मग माझ्या मनावर तो परिणाम झाला की काय आपल्यासारख्या गरीब लोकांचं किंवा आपण जे काय सामान्य लोक आहे, शेतकरी लोक आहे, तर त्यांच्या खूप अडचणी.
बर.
मग मी भरतीसाठी प्रयत्न करायला लागलो, पण मी ज्यावेळी बऱ्याच म्हणजे आठ नऊ भरती मी केल्या, पण काय मला त्यात यश आलं नाही. आणि मग भरतीसाठी जाताना मी कागदपत्र वगैरे काढायला जायचो तहसील कार्यालयात, आणि तिथं महिना महिना
म्हणजे ह्याच प्रश्नाकडे मी येणार होतो तुमच्या, की म्हणजे तुमचं म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी बेताची होती, घरची परिस्थिती काय जेमतेम होती आणि तिथं तुम्ही शिक्षणामध्ये अ, तो संघर्ष चालू होता आणि त्यातून मग समाजकारणाकडे वळण्याचं नेमकं अ, हे काय, म्हणजे तो प्रवास कसा होता, तर तेच आता तुम्ही सांगत होते ते.
हा म्हणजे जी एक माझ्या कुटुंबावर जो अन्याय झाला, म्हणजे बऱ्याच कुटुंबावर होतो, माझ्यावर होतो असं काय नाही, पण आमची जमीन एम I D सीत गेली आणि त्यानंतर मग जी काही थोडीफार शिल्लक जमीन होती आम्हाला, तीच तलाट्यानं एका दुसऱ्याच्या नावावर, म्हणजे आमच्या भावकीतल्या भावकीत भांडणं लावली, दुसऱ्या चुलत्यांच्या नावावर ट्रान्सफर केली. आणि मग त्या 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 कागदपत्र काढायसाठी माझ्या घरात पुन्हा करतं कोणच नव्हतं, आजोबा वगैरे सगळे जागेवर बसलेले होते, वडील काय माझे शिकलेले नाही. आणि मग मी त्यासाठी प्रशासकीय कार्यालयात हेलपाट मारायला लागलो. त्यावेळी मला लोकांच्या अडचणी समजायला लागल्या. तुम्ही सामान्य व्यक्ती बघितला, भले तो शेतकरी असो किंवा आणि कुठला असो, तर त्याचं काम कुठं मंत्रालयात नसतं, त्याचं कुठं कलेक्टर ऑफिसला काम नसतं, त्याचं काम तलाट्याजवळ, तहसील कार्यालयात, कृषी कार्यालयात, कोर्टात, इथल्या पी डब्ल्यू डीमध्ये, आणि छोटी कामं म्हणजे दाखला मिळत नाही, ह्या कामात काय असं काय लय मोठं काय हे नाही, पण तीच कामं त्या लोकांची होत नाही. ती मला तिथं बघितल्यानंतर, आणि आधीच माझा प्रशासनावर ज्यामुळे प्रशासनानं आमच्यावर जे अन्याय केलेला प्रशासनाने आणि राजकारण्यांनी मिळून, तर त्याची मला चीड होती. त्यामुळे मी ठरवलं की काय जरी आपलं झालं तरी चालेल, पण ह्या हा जो अन्याय होतो ज्या छोट्या लोकांच्यावर, गोरगरीब लोकांच्यावर, छोटी नाहीत लोक, मनानं खूप मोठे आहेत, फक्त आर्थिक त्यांची परिस्थिती नाही, आणि अशा लोकांच्यावर जे अन्याय होतो तो आपण अन्याय दूर करायचा प्रयत्न करू.
हम्म, हम्म, अर्ध, हम्म, हम्म, हम्म.
म्हणून मी मग पुन्हा संस्थेच्या माध्यमातून त्या लोकांची योजना.
म्हणजे अ, व्यवस्थेच्या विरोधात किंवा एकंदरीत सगळ्या अ, प्रशासनाच्या अ, अ, या त्रुटीच्या बद्दलचा जो तुमचा अ, हे होता, राग होता किंवा त्यातून आलेली जी बंडखोरीता होती, ही या अनुभवां म्हणजे स्वानुभवावरून आली आणि त्या माध्यमातून मग तुम्ही त्या लोकांसाठी सगळी कामं सुरू केली.
हां हो.
नाही, आम्हाला चांगलंच वाटतंय, म्हणजे ही करतोय एक नंबरचं काम करतोय असं म्हणजे आम्हाला वाटतंय. बरोबर. चाल.
पूर्वीचे दिवस कसे होते?
पूर्वीचे दिवस काय म्हणजे पूर्वी बागायती नव्हतं लय, त्यामुळं बागायत नसल्यामुळं रोजगार कर कुठं काही चार रुपये बाहेर आल्याशिवाय, आणि शेतातलं काय किरकोळ निघायचं ते आपलं वर्षाच्या वर्षाला गाठ पाडायची आणि बाहेरल्या पैशावर आपलं घर चालायचं असं रोजगारावर.
मग
दोघं बी रोजगारानंच जात होतो. हा.
मावशी, तुम्ही काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय. तो चांगला धाडशी आहे आमचा.
म्हणजे आता हा, अनेक संस्थांनी पुरस्कार दिले, आज सगळ्या भागामध्ये नाव आहे, तर हे सगळं बघून कसं वाटतं तुम्हाला आहे म्हणून?
चांगलं वाटतंय, तो धाडशी आहे आणि असा काही भित्रा नाही, धाडस वाला आहे. काय वाटत नाही, फक्त त्याचं शिक्षण तेवढं पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण नाही झालं आता त्याला काय पर्याय.
तरी पण एक चांगलं नाव मिळवलं, प्रगती केलीच.
केली, चांगली केली की प्रगती फक्त, पण ती आता पहिले काय पैसेच भेटत नव्हते, त्यामुळे शिक्षण त्याचं अपुरंच आहे.
आम्ही त्याला अपुरं पडलो. आमची इच्छा काय की मोहरं चालत चालली पाहिजे बा, आमच्या बरोबर काय आम्ही आहेच, त्याला साथ देणारी माणसं आहे. पण जेवढं तो काम करील, लोकांची काम करू द्या, गोरगरिबांची किंवा ही जी केलेली चांगलंच आहे.
प्रशासनाबद्दल किंवा व्यवस्थेमधल्या ज्या अ, त्रुटी होत्या किंवा ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्याबद्दल तुम्हाला चीड आली किंवा काही तुमचे वैयक्तिक स्वानुभव होते, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला एक राग होता, तर ह्या रागाचं कन्व्हर्जन तुम्ही अ, सामाजिक कामांमध्ये केलं. मागच्या सहा सात वर्षांपासून अ, ते सगळं कामं आम्ही पाहतोय, तर ही नेमकी कामांची सुरुवात कशी झाली?
काय झालं, ज्यावेळी माझं कॉलेज झालं म्हणजे दोन हजार अकराला मी कॉलेज सोडून दिलं आणि मग मी जे काय असं छोटं छोटं प्रश्न आहेत लोकांचं, दाखलं काढून देणं किंवा रेशन कार्डमध्ये नाव काढून गेलं, ही घ्या करायला चालू केलं. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की अनेक योजना आहेत शासनाच्या, की म्हणजे जवळजवळ साडेसहा हजार योजना आहेत त्या केंद्राच्या आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या.
बर.
तर एवढ्या योजना जर एखाद्या व्यक्तीला एखादी जरी योजनेचा लाभ झाला तर त्याची आर्थिक क्षमता एवढी म्हणजे चांगली होईल की त्याला कोणाच्या पुढे झुकायला लागणार नाही. पण त्या योजनांचा लाभ त्या सगळ्या छोट्या लोकांनी किंवा ज्या गरीब लोकांनी होत नाही, फक्त त्या योजनांचा लाभ मोठ्या प्रस्थापित आणि पुढारी लोकांनी होतो. मी ज्यावेळी पहिल्यांदा कृषी विभागात जायचो त्यावेळी ट्रकच्या ट्रक असं युरियाचं डी ए पीचं भरून यायचं आणि ठराविक सगळ्यांच्या घरात जायचं.
हम्म. बर.
मग ते मी मी म्हणजे एक टी शर्ट घालून साधा व्यक्ती म्हणून जायचो आणि त्यावेळी मला ती लोकं सांगायची की आता ही योजना संपली, पुढच्या वेळी या.
हम्म.
मग असं बरंच कालावधी सारखं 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 व्हायचं. मग त्याच्यानंतर मी त्यांच्याबरोबर भांडायला लागलो योजनांसाठी. आणि मग मी ज्यावेळी बघितलं की लोकांनी योजनांचा लाभ मिळत नाही, म्हणजे जर तुम्ही एकटा गेला तर तिथं तुम्हाला किंमत नसते.
हम्म. बरोबर.
मग काहीतरी ऑर्गनाईज केलं पाहिजे की एक कम्युनिटी तयार केली पाहिजे, एक दबाव गट तयार केला पाहिजे किंवा एक ठराविक लोकांची एक संस्था तयार केली पाहिजे की जेणेकरून ती व्यक् म्हणजे त्या संस्थांसाठी योजना भरपूर प्रमाणात येतात. आणि मग त्यानंतर मी संस्था रजिस्ट्रेशन केली आणि मग त्याच्या माध्यमातून माझ्या म्हणजे छोटे छोटे उपक्रम घ्यायचे, जे जनजागृतीचे उपक्रम आहेत.
Sangli in Maharashtra.
Please keep the applause going.
ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना त्या योजना द्यायचं संस्थेच्या माध्यमातून आम्ही काम चालू केलं. आणि मग आम्ही एक सात लोकांची टीम मिळून, म्हणजे जी सात लोकांची जी मॅनेजमेंट कमिटी आहे त्यांनी मिळून अशा लोकांना हुडकायचं की ज्यांना खरोखर त्या योजनांची गरज आहे आणि मग त्या पद्धतीने कार्यक्रम घ्यायचा.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर स म्हणजे जे काय गव्हर्नमेंटचे जेवढ्या काय कार्यक्रम असतील किंवा जेवढ्या योजना असतील त्या सगळ्या राबवायच्या, मग त्या कुठं पण असू द्या तालुक्यात. अशा पद्धतीनं मग व्याख्यान.
म्हणजे थेट लोकांना तुम्ही अ, शासकीय योजनांची माहिती तर दिलीच, पण त्यासोबतच अ, ज्यांचं त्याबद्दल तेवढीशी माहिती नाही त्यांना त्यांना ते लाभ देखील पोहोचवण्याचं काम केलं. हे देखील काम विशेष आहे. त्यासोबत तुम्ही अ, चाकोरी बाहेरचे जे अ, सांस्कृतिक किंवा सामाजिक कार्यक्रम म्हणजे अनेक अ, महापुरुषांच्या ज्या जयंती आहेत अ, ह्या अ, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये किंवा त्याला एक वेगळंसं एक स्वरूप देऊन ते सुरू केलं. अ, हे नेमके कसले कार्यक्रम होते?
हां, म्हणजे मी ज्यावेळी गावातनं जायचो किंवा कुठल्याही गावात जायचो तेव्हा माझ्या लक्षात आलं की मला आता मी थोडं थोडं सामाजिक कार्यक्रम घेत होतो, त्यामुळं हा चांगला पोरगा आहे मग त्याला कार्यक्रमाला बोलवायची.
हम्म.
पण माझ्या लक्षात आलं की आता शिवाजी महाराजांची जयंती किंवा छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही मराठा समाजातली पोरं करतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, गौतम बुद्धांची जयंती ही दलित समाजातली पोरं करतात, महात्मा फुलेंची जयंती माळी समाजातली करतात, अहिल्यादेवी होळकरांची जयंती धनगर समाजातली करतात. तर ह्याच्यामुळे थोडं विभाजन होतंय असं मला वाटायला लागलं. मग मी एक डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन म्हणून एक गव्हर्नमेंटची एक संस्था आहे, तर त्यांना मी एक असा प्रस्ताव दिला की आपण जर सामाजिक जर दुरी आपल्याला संपवायची असेल तर ह्या सगळ्यांना एकत्र आणलं पाहिजे आणि मग सगळ्या महापुरुषांचं आपण जयंती करूया, म्हणजे जेवढे काय महापुरुष असतील. आणि मग मी त्यांच्यापुढे एक संकल्पना मांडली की ती महापुरुषांचा संयुक्त जयंती उत्सव आपण संस्थेच्या माध्यमातून करू शकतो आणि त्यांनी पण त्याला मग मंजुरी दिली. आणि मग त्यात आम्ही कार्यक्रम तसा महापुरुषांचा जयंती संयुक्त जयंती उत्सव घेतला. मग त्यात सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे देशभक्तीपर गीतं, बाबासाहेबांची गीतं, अहिल्यादेवी होळकरांची गीतं, शिवाजी महाराजांची गीतं आणि मग व्याख्यान.
आपण ज्यावेळी बघितलं, आम्ही कॅलेंडर हातात घेतलं, खरंच शिवाजी महाराजांचा विचार तळागाळात कसं पोचवायचं हे कॅलेंडरवरून कळतंय. सर्व महापुरुषांचे फोटो आहेत यात.
अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला इथून पुढच्या काळात मला तुम्ही दोन तीन वर्ष मला गेल्या वेळी बोलवलं, मी आलो नाही, ती माझी चूक झाली. परंतु इथून पुढच्या कार्यक्रमाला जी काही अडीअडचण आल्या तर शंभर टक्के आम्हाला सांगावं, मी माझ्या ग्रुपच्या माध्यमातून शंभर टक्के सहकार्य करेन.
आणि मग आपण जर असे एकत्रपणे राहायला लागलो आणि त्याचा कार्यक्रमाला चांगला म्हणजे प्रतिसाद मिळाला.
म्हणजे चांगला पाठिंबा भेटला, चांगला प्रतिसाद भेटला नक्कीच. म्हणजे दोन हजार अ, म्हणजे एकविसाव्या शतकातल्या दुसऱ्या दशकामध्ये सामाजिक दरी एवढी वाढत असताना एक सामाजिक समता प्रस्थापित व्हावी ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. प्रबोधनाच्या माध्यमातून महापुरुषांचे विचार थेट लोकांमध्ये घेऊन जाण्याचं काम करताय, ग्रंथालय सुरू केलं, हे नक्की नक्कीच भूषणावं सगळं काम आहे तुमची.
पाठीमागंही मी इथं आपल्या गावामध्ये सोशल काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे.
वेगवेगळ्या शासनाच्या सुविधा असतील त्या सर्वसामान्य लोकांना उपलब्ध करून देण्याचं काम माननीय प्रमोदजी mandve करतायत, त्यांचे मित्रमंडळी करतायत आणि याच कामाची खरी गरज आता गावागावामध्ये आहे.
मागच्या दीड दोन वर्षापासून कोविड सारखं जे पॅन्डेमिक आहे आणि त्यातून ज्या निर्माण झालेल्या अडचणी आहेत आणि त्या सगळ्या अडचणीतून, त्या त्रासातून सगळं जग जात आहे. तर अ, मी काही पेपरला वाचलं की तुम्ही कोविड काळात बरीच मदत केली, काही संस्थांनी त्याची दखल देखील घेतली, तर ते नेमकं काम काय होतं?
अ, काय झालं, मी मला मार्चला sangli जिल्ह्यातनं हद्दपार केलं आणि मी राहायला अ, सातारा जिल्ह्यात म्हणजे कराड ठिकाणी मी राहत होतो मित्रांच्या बरोबर. आणि अ, मग एप्रिलमध्ये sangli जिल्ह्यात जास्त प्रमाणात कोरोनाचे पेशंट वाढायला लागले आणि मग त्यावेळी अ, बेड भेटायचे, म्हणजे बेड अवेलेबल होते, पण कुठल्या तरी पुढाऱ्याच्या किंवा सरकारी अधिकाऱ्याच्या शिफारसीवर बेड मिळायचे, मग ते सामान्य लोकांना मिळत नव्हते. आणि मला अनेक लोक फोन करायचे की आम्हाला काहीतरी बेडची यंत्रणा लावून द्या, बेड मिळवून द्या. मग आम्ही एक कोविड हेल्पलाईन टीम म्हणून एक छोटासा उपक्रम चालू केला. त्यात मग जे काय लोकांचे फोन यायचे की ज्यांना बेड मिळत नाही, तर त्यांना आम्ही वेगवेगळ्या डॉक्टरांशी, वेगवेगळ्या हॉस्पिटलशी संपर्क करून त्यांना बेड मिळवून द्यायचं पहिलं काम करत होतो. कालांतरानं असं झालं की पुन्हा खरोखरच बेड, म्हणजे पहिले बेड आरक्षित तर होते ते हे करायला लागायचे, पण पुन्हा खरोखरच बेड मिळायचे बंद झाले. आम्ही भरपूर ठिकाणी मग तिचे भांडण वगैरे करून बेड मिळवायचा प्रयत्न केला, पण नसल्यावर कोण देणार. मग तरीसुद्धा लोकांचे फोन यायचे आणि मग वाईट वाटायचं त्यांना जर बेड मिळाला नाही की दुसऱ्या दिवशी त्यांचा फोन यायचा आमचा पेशंट गेला म्हणून, किंवा आपण जर विचारपूस करायला त्यांना फोन केला की समजायचं की त्या पेशंटचे म्हणजे डेथ झालेली आहे, तर ते खूप मनाला लागायचं. मग आम्ही काही मित्रांनी आणि ठरवलं की आपण एक कोविड सेंटर चालू करू आपल्या तालुक्यातल्या लोकांसाठी. आणि मग यतगावला आम्ही मित्रा काही मित्रांनी आणि आमच्या संस्थेनं मी असं पुढाकार घेऊन एक कोविड सेंटर चालू केलं. मग त्या कोविड सेंटरला जी काही साहित्य लागते, जेवढी काही यंत्रणा लागत्या, जे साहित्य किंवा बेड वगैरे, तर ते सगळे आम्ही वेगवेगळ्या प्रशासकीय अधिकारी किंवा जे काही सामान्य लोक आहेत किंवा उद्योजक आहेत त्यांच्या माध्यमातून ते सगळं साहित्य मिळवलं आणि कोविड सेंटर चालू केलं. आणि चांगल्या पद्धतीनं कोविड सेंटर चालायला लागलं. आणि अशी अशा पेशंटचे तिथे उपचार झाले की खरोखर त्या पेशंटला गरज होती, म्हणजे त्यांची परिस्थिती नव्हती की कुठल्या दवाखान्यात जाऊन उपचार घ्यायची किंवा त्यांना घरात सुद्धा राहायला जागा नव्हती, मग अशा पेशंटना तिथं उपचार केले. आणि त्याच्यानंतर मग भरपूरच पेशंट वाढायला लागले. मग आम्ही एक पुन्हा shivshakti सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून एक रिलीफ फंड तयार केला, कोविड रिलीफ फंड. मग त्या फंडात जी आम्ही लोकांना आवाहन केलं की तुम्ही आम्हाला पैसे नका देऊ, पण जी काही साहित्य लागते ते साहित्य द्या.
आणि मग ते साहित्य आम्ही म्हणजे बेड बेड आहे किंवा मास्क आहे, सॅनिटायझर आहे, असं वेगवेगळे साहित्य लोकांच्याकडे कलेक्ट करायला चालू केलं. आणि मग जी काही नवीन सेंटर चालू होतील, म्हणजे आमचा हेतूच होता की नवीन गावात ग्रा ग्रामपंचायतीनं आयसोलेशन सेंटर चालू करावं, जेणेकरून पेशंट बाहेर जायला लागणार नाही, त्याचं तिथंच उपचार होतील किंवा दुसऱ्याच्यापर्यंत तो कोरोना पसरला जाणार नाही. आणि मग त्या त्या ग्रामपंचायतींना जी काय लागणार आहे, मग तडसर ग्रामपंचायत असेल किंवा व्यापूर्ण चालू केलं, शिवनी, वडे, रायबाग, त्यांना आम्ही आमच्या त्या कोविड रिलीफ फंडातनं जे ज्या लोकांनी आम्हाला मदत केली त्या माध्यमातून आम्ही ते साहित्य पोचवलं. जी काय आर्थिक मदत झाली त्यातनं ज्या म्हणजे त्या ज्या सेंटरला ज्या काही गरजा आहेत, म्हणजे काही सेंटरना सॅनिटायझर पाहिजे, काही सेंटरना मास्क पाहिजे किंवा जेवणाची काही ठिकाणी व्यवस्था नव्हती, तर तिथं आम्ही स्वतः स्पॉन्सरशिप घेऊन त्याची लोकांच्या मदतीतनं ते आम्ही त्यांना हे करायचं काम केलं. आणि एक्झॅक्ट आकडा नाही सांगू शकत, पण मा म्हणजे त्या कोरोना सेंटरमध्ये जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त रुग्णांचा उपचार झाला.
गोरगरिबांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रस्थापित मंडळींना वेळ नाही, परंतु pramod मांडवेंच्या सारखा कार्यकर्ता गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्यासाठी रात्रंदिवस झटत आहे. त्याच्या पाठीमागं माझ्यासारखा एक तालुक्याचा सभापती माणूस निश्चितपणे त्याच्या पाठीमागं खंबीरपणे त्याला ताकद देण्याचं अभिवचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो.
तुमची सगळी अ, सामाजिक कामं चालू होती किंवा बाकीचे लोकांचे प्रश्न अडचणी सोडवण्याची कामं चालू होती, परंतु अजून एक म्हणजे तुमच्याबद्दलचं असं या ठिकाणी मत आहे, म्हणजे थोडं निगेटिव्ह चर्चा आहे किंवा तुम्ही अ, तुमच्याबद्दल एक नकारात्मक सूर देखील लोकांचा आहे, तर तो नेमका अ, काय आहे? म्हणजे नकारात्मकता लोकांची, काही लोकांची तुमच्याबद्दलची जी आहे ती तुमची जी प्रतिमा आहे ती नेमकं काय आहे?
नाही म्हणजे काय आहे, इथले जे प्रस्थापित लोक आहेत किंवा जे प्रशासकीय अधिकारी आहेत, जे भ्रष्टाचार करतायत, गोरगरीब लोकांना त्रास देत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध मी एक म्हणजे माझा एक दोन प्रकारची कामं आहेत, एक समाजसेवा आहे आणि एक समाज सुधारणा आहे. मग ते समाज सुधारण्यात मला जे लोकांचे प्रश्न आहेत ती मी माझ्या पद्धतीने आंदोलन करून वेगवेगळे निवेदन देऊन मांडत असतो. आणि मग ती निवेदन देताना किंवा ती ज्या निवेदन दिल्यानंतर त्यांच्यावर जी काय कारवाई होती किंवा त्यांना जो काही त्रास होतो, त्यांचे पैसे कमवायचे थोडे थांबते, त्यांना पैसे मिळत नाहीत, तर त्याच्यामुळे त्यांच्या अडचणी वाढल्या. आणि मग माझ्यावर त्यांनी केसेस टाकायला चालू केलं. आणि म्हणजे मला काय ह्या गोष्टीचं वाटत नाही, माझ्यावर आता चार पाच केसेस आहेत.
तुम्ही आता ही सगळी कामं करत असताना प्रशासनाबर बरोबर तुमचे वाद झाले किंवा इतर अ, पुढाऱ्यांशी तुमचे वाद झाले आणि त्या म्हणजे त्यातून तुमच्यावरती केसेस पण झाल्या किंवा हद्दपारी देखील तुमची झाली, तर ह्याचं कधी वैषम्य किंवा वाईट वाटतं का?
नाही बघा, आता माझ्या आयुष्याचं ध्येय ठरलेलं आहे की आपण मरेपर्यंत लोकांसाठीच काम करायचं.
हो.
आणि मग ह्या चार पाच केसेसने काय फरक पडत नाही. लोकांसाठी काम करताना शंभर केसेस झाले तरी मला काय त्याचं काय दुःख वाटत नाही.
की वर्षानुवर्ष किंवा हजार वर्षाची परंपरा आपल्या देशाची किंवा जगात जरी बघितली तरीसुद्धा ज्या ज्यावेळी चांगलं काम काही व्यक्ती लोक करत असतात या समाजामध्ये, समाज पुढे नेण्यासाठी, त्यावेळी त्यांना सातत्यानं विरोध हा वेगवेगळ्या प्रकारे होतच असतो.
पण जे असे प्रस्थापित आहेत की जे माझ्यासारखा व्यक्ती क तरुण तरी नेऊ शकतो, म्हणजे मला ह्या गोष्टीचं काय वाटत नाही की केसेस झाल्या वगैरे, पण अति जे लोक सामान्य आहेत त्या लोकांना ही जो जी लोक ज्या पद्धतीने त्रास देतात किंवा त्यांची पिळवणूक करतात, त्यांना सारखं सारखं हेलपाट घालायला होतात, त्यांना दाखल्यासाठी किंवा कुठल्या कामासाठी बरेच दिवस वाट बघायला होतात, पैसे मागतात, ह्या लोकांची जोपर्यंत आपण बंदोबस्त करत नाही तोपर्यंत ही व्यवस्था सुधारू शकत नाही असं माझं मत आहे. त्यामुळं अशा लोकांचा बंदोबस्त करताना अशा खोट्या केसेस होणार आणि त्याचं काही एवढं दुःख मला नाही वाटत.
तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर अ, मला एक शेर आठवतोय. काफी अफवाहों का शिकार हुआ किरदार मेरा, काफी अफवाहों का शिकार हुआ किरदार मेरा, असल शख्सियत मेरी किसी ने जानी ही नहीं.
वैशिष्ट्य बघा, मी कुठल्याही शासकीय संपत्तीचा अपहार केला नाही, कुठल्याही शासकीय संपत्तीला धोका दिला नाही, तरी सुद्धा ह्या केसेस माझ्यावर झाल्या. मी ह्या प्रेरणेतनं सगळं जे काम केलं त्याचा मोबदला मला मिळाला. केसेसची मला भीती नाही. आता माझा तडीपारची नोटीस मला आल्या, पण मी जिथं जाईन तिथं हे काम चालू ठेवण्याचा संकल्प केला आहे. त्यामुळे तुम्ही या जमिनीवरनं मला तडीपार करू शकता, पण लोकांच्या मनातून करू शकत नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे.
आता ही सगळी कामं होत असताना त्यांच्यावर काही गुन्हे वगैरे दाखल झाले, त्यावेळी मग तुम्हाला वाईट किंवा वाटलं किंवा भीती वाटली का कधी काय?
तेवढ्या तेवढ्यापुरतं त्या आता पोरगा म्हटल्यावर ना तेवढ्यापुरतं आम्हाला वाटलं की की कवाच बाहेर गेला नाही किंवा काय, आणि अचानक आता हे असं झालं म्हटल्यानंतर म्हणजे तेवढ्यापुरतं आम्हाला वाटलं दोन दिवस इथून पुढे बी चांगलंच व्हा व्हावं अशी आमची इच्छा आहे. तसं काय आणि कोणी कोणाचं वाईट चितायचं बी नाही आणि चितणार बी नाही असं.
या सगळ्या सामाजिक कामांव्यतिरिक्त जो फावला वेळ भेटतो त्या वेळात तुम्ही काय करता?
जास्त वेळच मिळत नाही, पण जेव्हा वेळ मिळेल त्यावेळी मी पुस्तक वाचतो आणि पुस्तकानं एक वैचारिक परिवर्तन होतं, त्यामुळे पुस्तक वाटायला वाचायला मला आवडतं.
परिवर्तन होतं. सध्या कुठलं वाचताय पुस्तक?
आता बिहार ते तिहार कन्हैया कुमारांचं पुस्तक आहे आणि खूप चांगलं पुस्तक आहे, म्हणजे सगळ्यांनी वाचावं असं पुस्तक आहे.
कन्हैया कुमारांचा. हां हां.
काही लोकांची कन्हैया कुमारच्या बद्दल चुकीचं मत, म्हणजे माझं पण होतं, पण एक साधा माणूस कसा स्ट्रगल करतो आणि मग त्याच्या त्याला कसं अडकवलं जातं ते त्या पुस्तकात आहे. आणि मला ते म्हणजे चांगलं वाटलं ते पुस्तक हे करताना, प्रेरणा मला मिळाली.
आमच्या shivajinagar गावामध्ये pramod mandve दादांनी वाचनालयाची सुरुवात केली व त्याची आम्हाला गोडीही लाभली. त्यांनी विविध प्रकारचे विविध साहित्यांची पुस्तके तिथे उपलब्ध केले. अनेक प्रकारचे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमही तिथे घडवून आणले. त्यांना सामाजिक कार्याचीही आवड आहे. त्या त्यांनी आत्तापर्यंत जेवढेही कार्यक्रम आमच्या गावामध्ये राबवले आहेत त्या सगळ्यांचा फायदा आम्हाला पहिल्यापासूनच होत आहे. एक विद्यार्थी म्हणून आम्हाला या सगळ्यांची गोडी लाभली.